मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेर सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. अखेर सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. नवरात्र सणानिमित्त आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याचं या ठिकाणी सरकारनं ठरवलं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींची देखील जी मागणी होती ती अखेर सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली आहे. लाडक्या बहिणींची मागणी होती की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला की सप्टेंबर महिन्यास देखील 15वा हप्ता हा जमा करावा, कारण की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करायला सरकारला फार उशीर झाला होता. यामुळे सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा लवकर आमच्या बँक खात्यावरती जमा करा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती आणि ती मागणी आता सरकारने पूर्ण केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नवरात्र सणानिमित्त सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला असून आता राज्यातील साधारणतः 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील नेमका आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा करण्यामध्ये येणार आहे याबद्दलची सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि अखेर आता ही प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की नवरात्र सणानिमित्त आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचलण्यामध्ये आलं असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कोट्यवधी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मान्यता देण्यामध्ये आली आहे. आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. नवीन यादी या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आली असून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आज हप्ता येणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या हप्ता येणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये परवा दिवशी हप्ता जमा होणार या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्या देखील बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी eKYC संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींनो लक्षपूर्वक पाहत चला. नवरात्र सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा केला जाणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी eKYC करावी लागणार आहे आणि eKYC करण्यासंदर्भातील काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये देणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. जर इथून पुढे तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच की तुम्हाला जर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता मिळवायचा असेल, 16वा हप्ता मिळवायचा असेल, 17वा हप्ता मिळवायचा असेल, म्हणजेच की इथून पुढच्या सर्वच हप्त्यांचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आणि ते काम कोणतं आहे तर आता सर्वच लाडक्या बहिणींना eKYCची प्रक्रिया ही करावी लागणार आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करणे आता अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. तर आता ही eKYC नेमकी कशी करायची, कुठे करायची असे काही प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केले जात आहेत. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. सरकारच्या माध्यमातून 2 महिन्यांची मुदत या ठिकाणी देण्यामध्ये आली असून या 2 महिन्यामध्ये सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करावी लागणार आहे. आता eKYC कुठे करावी तर eKYC करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये आली आहे. तर आता eKYC करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये eKYC करू शकता. घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे तुम्ही या ठिकाणी eKYC करू शकता किंवा या ठिकाणी ई सेवा केंद्र असेल किंवा CSC सेंटरवरती देखील जाऊन तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. आता ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील अशाच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणी EKYC करणार आहेत अशा लाडक्या बहिणींना वंचित केले जाणार आहे. जर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवायचा असेल तर त्याकरिता EKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक बघा. EKYC करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये आली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती या ठिकाणी EKYC करण्याची लिंक उपलब्ध करून दिली असून या लिंकद्वारे तुम्ही EKYCची प्रक्रिया या ठिकाणी करू शकता. जर तुम्हाला घर बसल्या म्हणजेच की मोबाईलमध्ये जर EKYCची प्रक्रिया करता येत नसेल तर तुम्ही ई सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती देखील जाऊन तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये EKYC करू शकता. अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना EKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. अशा पद्धतीची EKYC करण्यासंदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका हा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. त्यासाठी राहिलेला आता 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक बघत चला. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची चिंता मिटली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा एकत्र देण्यामध्ये असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा झाले. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता नवरात्र सण असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. आता लक्षपूर्वक बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक या ठिकाणी पाहत चला. आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर आता आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ज्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत त्याच बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता जिल्ह्यांची यादी आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, सर्व काही अपडेट आपण पाहत आहोत. आता एकंदरीत जर विचार केला तर अमरावती विभागाचा जर या ठिकाणी विचार केला तर अमरावती विभागातील अमरावती जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या आहेत. म्हणजेच की ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता अमरावती विभागातील यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यामध्ये आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा पूर्णपणे जमा करण्यामध्ये आला असून आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्यानंतर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत आता पैसे जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची सध्या काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, चिंता मिटली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता कोकण विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी आता मुंबईचा काय भाग असेल, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या आहेत. बँकांना देखील तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. आता ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेच्या खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता हा जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून बँकांना देखील या ठिकाणी सूचना देण्यामध्ये आल्या असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. त्यानंतर आता नागपूर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नागपूर जिल्हा असेल, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून डीबीटी अंतर्गत आता पैशांचे वाटप केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा देखील 15वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर यामध्ये नाशिक जिल्हा आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर जिल्हा आहे. या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पैसे वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता पुणे विभागाचा जर विचार केला तर यामध्ये पुणे जिल्हा आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून आता हप्ता वितरित करण्यासाठी पूर्ण तयारी झाली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारने मंजूर केली आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता सर्वच लाडक्या बहिणींसाठी एक अर्जंट सूचना आहे, ती म्हणजेच की सर्वच लाडक्या बहिणींना eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. सरकारने 2 महिन्यांची मुदत दिली असून या 2 महिन्यामध्ये सर्वच लाडक्या बहिणींना eKYC ही करावी लागणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी हप्ता वितरित करण्यासाठी पूर्ण तयारी या ठिकाणी झाली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करायला सरकारला उशीर झाला होता, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा लवकर देण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर आता नवरात्र सण असल्यामुळे नवरात्र सणाचं गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे हे वर्ग केले जातील अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर अजून साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येतील अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून देखील लाडक्या बहिणींसाठी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी म्हणजेच की राबवल्या जात आहेत. आता यामध्ये पहिली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 14 हप्ते जमा झाले असून आता 15वा हप्ता देखील हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. 15व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता नवरात्र सण असेल, त्याचबरोबर अशा बऱ्याच काही कारणांमुळे आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकर जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार अजून साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये सर्वच पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जातील अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील राबवण्यामध्ये येत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता जमा करण्यासाठी सरकारने मंजुरी या ठिकाणी दिली असून आता ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील अशा देखील महिलांच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सरकारने या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता राज्यामध्ये 1 कोटी महिला लखपती दिदी बनवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. म्हणजेच की राज्यभरातील महिलांसाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये येत आहेत. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकार हे प्रयत्नशील असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींचे भाऊ राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये येत असल्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आणि सध्या जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी वर्ग केले जाणार आहेत. लवकरच आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केला जाईल अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.